नमस्कार, मी अमित मुंडिक, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त आज एक अनोखा उपक्रम पुण्यामध्ये राबवण्यात आलेला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे आत्ता पाहू शकता की कर्णबधीर आणि कलाविष्कार आर्ट अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानाने 1500 फूट लांबीचा एक वर्तुळाकार भारतमातेचा झेंडा तयार करून केला आहे आणि कुंकवाच्या रंगातून 4500 अष्टलक्ष्मी पाऊले पूजन करून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून समाजातील वाईट प्रवृत्तीला संदेश देण्यात येईल. हा विशेष कार्यक्रम आज राबवण्यात आलेला आहे आणि या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काही नागरिक आहेत. ताई, काय सांगाल एकंदरीत या उपक्रमाबद्दल?
नमस्कार, मी गिरिजा कोंडे देशमुख, कलाविष्कार आर्ट अकॅडमीची संचालिका. उद्या 15 ऑगस्ट आहे, तर स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण भारत मातेला आणि अष्टलक्ष्मींना आज आवाहन केलं आहे ऑपरेशन सिंदूर या कन्सेप्टमध्ये. अशी कन्सेप्ट आहे की या देशामध्ये खूप वाईट शक्तींचा संचार आहे, तर आपला हा उपक्रम असा आहे की हे जे कुंकू दिसतंय तुम्हाला, 5000 पावलं आहेत याच्यामध्ये आणि हे ऑपरेशन सिंदूर आहे. ऑपरेशन सिंदूर म्हणजे काय आहे, तर ह्या सिंदूरमध्ये 3.5 शक्तिपीठांचं कुंकू, तसेच 108 महाकुंडांचं पाणी, नर्मदा परिक्रमा आणि गंगामाता ह्या सगळ्यांचं एकत्र मिलन करून आपण ह्या पावलांचं इथे ठसे घेतले आहेत या मुलांच्या हातांनी. जसं लक्ष्मीला आपण गौरी आल्यानंतर आवाहन करतो की आई आल्यानंतर तू सगळ्या वाईट शक्तींचा संहार करून सगळ्यांना आशीर्वाद दे, तर आज आमचा हाच प्रयत्न आहे की स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्ही सगळ्यांनी इथे अवतरावं, अष्टलक्ष्मी आदिशक्तीला इथे अवतरून ह्या सगळ्यांना आशीर्वाद देऊन जावा. या मोस्टली ह्याच्यामध्ये सगळ्या मुली आहेत आदिशक्तीच्या रूपामध्ये आणि एवढीच कन्सेप्ट आहे की आपल्या ज्या वाईट विचार आहेत, नवीन पिढीला मला सांगायचं आहे की अशा पद्धतीने जर आपण काही गोष्टी केल्या तर सगळ्यांना शुभ आशीर्वाद मिळून वाईट शक्तींचा संचार कमी होऊन चांगल्या शुभ कार्याला सुरुवात होईल आणि आपलं जीवन सुखमय आणि समृद्धीने भरून जाईल.
मॅडम, तुम्हाला ही कन्सेप्ट कुठून सुचली आणि हे जे कर्णबधीर जे मुलं आहेत यांच्यासोबत हे आपण कॉन्सेप्ट करू शकतो, कशी आयडिया आली तुम्हाला?
सर, गेले 10 वर्ष मी काम करते. आपल्या कलारूपी जे काम आहे ना, मी गेले 10 वर्ष अशाच मुलांबरोबर काम करते ज्यांना स्टेज देण्याचा प्रयत्न करते. ही मुलंसुद्धा ॲक्च्युली माझीच आहेत मी असं म्हणेन. कसं होतं, जे देवानी सगळ्यांना दान दिलेलं आहे, आपलं शरीर चांगलं दिलं आहे, पण माझं असं काम आहे की म्हणजे मला असं वाटतं की ज्यांना थोडंसं काही गोष्टी मिळालेल्या नाही आहेत त्यांना आपण एक आपल्या रूपाने स्टेज देण्याचा प्रयत्न करावा. मी ही कन्सेप्ट अशी आहे की माझं आपल्या संस्कृतीला धरून थोडंसं काम करायचा विचार असतो नेहमी आणि त्या संस्कृतीला कशा वेगळ्या कलेतनं बाहेर आणता येईल हा प्रयत्न असतो. आणि ह्या मुलांनासुद्धा एक आनंद वेगळा की आपल्या हातनं देवीची किंवा आपल्या संस्कारांची एक वेगळी पूजा कलेच्या माध्यमातून व्हावं, एवढीच एक कन्सेप्ट आहे ती. आणि सिंदूर म्हणजे आदिशक्तीच. तर ही जी तुम्ही वर्तुळाकार सिंदूरची ही एक टिकली जे म्हणतो आपण सिंदूर रूपात लावली जाते, तर ही भारतमातामध्ये आहे आणि ही अष्टलक्ष्मींची पावलं त्यांना आज आपण इथे घेऊन आलेलो आहोत की जेणेकरून त्यांच्या पावलांनी या सर्वांना शुभ आशीर्वाद मिळतील.
एकंदरीत आपण पाहिलं की मॅडमनी सांगितलं की नेमकी त्यांना कल्पना कुठून सुचली आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता हे जे कर्णबधीर मुलं आहेत ते असले तरी त्यांचे हातांनी त्यांनी जे ठसे बनवलेले आहेत, तुम्ही सगळ्यांच्या हातात दाखवा. आज सकाळपासून हे विद्यार्थी गेले 6 ते 8 तास झाले सतत काम करत आहेत आणि जरी एखादी गोष्ट जरी कमी असेल तरी मात्र आम्ही जिद्दीने भारत देशासाठी, भारत मातेसाठी आम्ही काही करू असं यांच्याकडून आज सांगण्यात देखील आलेलं आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडे, पुणे.